नमस्कार प्रेक्षकांनो, तर तुम्हा सगळ्यांना आधी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होऊ देत. आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. इथे एपिसोडच्या सुरुवातीला प्रेक्षकांनो बाबा चिडून निघून गेलेले आहेत. कालच्या भागात आपण बघितलंच की बाबा आईला आईस्क्रीम आणायला सांगतात आणि बाबा गेलेले आहेत. तर इथे आई बोलून येईपर्यंत सीमा परत इथे कपाटाजवळ काहीतरी खुडबुड करते. मग आई विचारतात, अगं तू कपाटाजवळ इथे काय करतेस? तर काही नाही, कपाट उघडं होतं ना ते लावत होते असं इथे आई सांगतात. आणि मग ना आई सीमाच्या डोक्याला एकदम हात लावतात आणि म्हणतात, नाही नाही ताप नाही आहे डोक्याला, बरं आहे. अगं फ्रीजमधलं पाणी प्यायली होतीस का तू? तर हो. अगं का गं, हवामान किती बदललं आहे, थंडी पडली आहे ना, सर्दीनं डोकं धरलं आहे तुझं थंडीनं, तर मी तुला काढा करून देते. आई काढा नको, खरं माझी आई नेहमी म्हणायची लवंग घालायची काढ्यामध्ये, मिरी घालायची, दालचिनी घालायची, आपल्या दारचा गवती चहा घालायचा आणि या सगळ्याच्या वरती ना थोडंसं ज्येष्ठमध घालायचं, आलं घालायचं कुटून असं, आणि असा सगळा काढा ना उकळून प्यायचा, म्हणजे डोकं ना कमी होतं आणि मग झोपून जातो काढा पी. आणि नाही नाही नको, त्यापेक्षा मला गोळी द्या ना, ती घेते आणि झोपते. अगं गोळीनं काय होतंय, मस्त काढा करते आणि झोपते, हां मस्त काढा करून देते आणि तू मग झोप काढा पिऊन, असं म्हणून आई किचनमध्ये जातात. तर सीमा हळूहळू हळूहळू किल्ली लपवते ती आणि मग आई किचनमध्ये गेल्यानंतर इथे सीमाने ती किल्ली होती त्या जागी ठेवली, त्या पेटीमध्ये, त्या डब्यामध्ये, काचेच्या जारमध्ये घालून ठेवले. आणि आईंच्या पाटणं आता सीमासुद्धा गेलेली आहे किचनमध्ये. सीमा तू इथं काय करतेस, चल गं किचनमध्ये माझ्याबरोबर, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर तू बस, म्हणजे मी काय काय करते काय काय घालते ते सगळं तुला मी समोर करून दाखवते. म्हणजे कधी मी जर नसताना समीरला गरज पडली ना तर तू करून दाखवू शकशील ना, बघ बघ काय करायचं आहे ते. तरी इथे सीमा म्हणते आई नको ना काढा, काढा नको ना, प्लीज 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 असं म्हणते, पण आई काही इथे ऐकत नाही आहेत. आणि मग आई आता इथे तिला घेऊन किचनमध्ये जात आहेत. तर इकडे आईस्क्रीमचे फ्लेवर्स डिसाईड होत आहेत. तर आप सब बताओ आपको कौन सा फ्लेवर चाहिए, आप ऑर्डर, मैं ऑर्डर करके आती हूँ. अगं तू कुठे जातेस, मी करतो ना ऑर्डर. नहीं ये आईस्क्रीम पार्टी मेरी तरफ से है ना, तो ऑर्डर भी मैं ही दूंगी, असे इथे स्वीटी सांगते. चलो बताओ कौन सा फ्लेवर चाहिए. मला आणि सानूला व्हॅनिला, मैं और मकरंद स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी लेंगे, चलो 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 फटाफट असं म्हणून ती इथे ना सानूला घेऊन जाते बरं का आपल्याबरोबर ऑर्डर द्यायला. आणि मग ती गेल्यानंतर इकडे समीर म्हणतोय मकरंदला, चांगली बायको शोधलीस रे तू, खरं सांगतो ही मुलगी ना आपलं घर असं धरून ठेवणार आहे बघ. अरे ही जशी आली ना तरी सानूपासून आईपर्यंत तिने सगळ्यांच्या मनात जागा केलेली आहे बघ. आणि मग त्याच्यानंतर मकरंद इथे म्हणतो खरं आहे बघ, actually she is really sweet असं ते म्हणतोय. आणि तसंही फार दिवस आम्ही इथे नाही थांबणार आहे असं ते मकरंद म्हणतो. आणि मग असं म्हटल्यानंतर समीर त्याच्याकडे बघायला लागतो, तू परत दिल्लीला जाणार आहेस? नाही दिल्लीला नाही जाणार, पण नवीन जॉबची तयारी सुरू आहे. एकदा ते सगळं फायनल झालं की मग आम्ही तिकडे शिफ्ट होऊ, असं इथे सांगतोय मकरंद समीरला. आणि समीर त्याच्यानंतर म्हणतो, असं काय करतोस मग क्या? मी विचार केला होता की आपण आता तुम्हीसुद्धा इथे राहायला आलात की आपण सगळे एकत्र राहूया आणि बिग फॅमिली हॅपी फॅमिली असं म्हणून ते राहूया. मग इथे मकरंद हसतो बरं का, काय रे दादा आपण सगळे एकत्र राहणार शक्य आहे का हे, असं इथे मकरंद विचारतो समीरला. आता बघूया पुढे काय काय होतंय ते. समीर नुसतं मग नुसतं विचार करतोय आणि हसल्यासारखं करतोय इथे. तर इथे काढा बनवायची तयारी चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. बघितलंस ना काय काय घातलंय ते, नीट लक्षात ठेव हां. आणि मग ना असं आलं थोडंसं कुटून असं छान ठेचलेलं आलं घालायचं, म्हणजे कसं ना त्याचा चांगला अर्क उतरतो त्या काढ्यामध्ये. आणि आलं नसेल घरात तर सुंठ घालायची. हे बघ इथे ठेवले मी ह्या कपाटामध्ये, असं म्हणून आई सांगतायत. शिवाय दारचा गवती चहा आहेच. अशा सगळ्या घरगुती प्रकारांनी तो काढा आहे ना तो छान तयार होतो. या सगळ्या गोष्टी ना आपल्याला स्वयंपाकघरात सापडतात ना, मग हेच चांगलं असतं पोटाला. कशाला उगीच ती बाहेरची औषधं खायची. सीमा नुसती बिचारी मान डोलवते बरं का. आणि मग आता काढा छान तयार झालेला आहे. आई नको ना, तरी पण सीमा म्हणते नको ना. मग आई म्हणतात अगं नको म्हणजे प्यायला हवा. अगं पूर्वीच्या काळी ना अशी घरगुती औषधच घेतली जायची. आजीबाईचा बटवा म्हणायचं त्याला. म्हणजे कसं आजीकडून आईकडे, आईकडून लेकीकडे, लेक अशी ती माहिती पुरवली जायची ना. आणि पूर्वी कसं एकत्र कुटुंब असायचं, त्यामुळे घरातल्या मुलांनी हे पाहिलंच असायचं लहानपणापासून. मग थांबा मी तुला आता हा काढा आहे ना तो पटकन देते, कपभर काढा घे. आई नको ना हो, आई खरंच नको. अहो ते बघा ना कसा दिसतोय तो काढा खरं. अगं सीमा, पदार्थाचं रूप बघायचा का गुण बघायचा? हे बघ तू हा काढा पी बघू, म्हणजे तुला पटकन बरं वाटेल. हा घे बरं काढा, घे घे, असं म्हणून आई आग्रह करतायत. आणि बिचारी सीमा म्हणते की नाही हो, माझ्या घशाखाली नाही उतरणार. असा कसा घशाखाली नाही उतरणार, प्लीज नकोय मला. अगं घे म्हणते ना मी, मला रागवायला लावू नकोस हा सीमा, घे बरं चल पटकन. बिचारी सीमा करायला गेली होती एक, आणि काय झालं, प्यायला लागला काढा. मजेशीर वाटतंय ना जरा, घे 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 पटकन पी, एक घोट घे, एक घोट घे, असं म्हणून नाही आता सांगतायत. सीमाचं तोंड बघा प्रेक्षकांनो कसं झालंय. शेवटी तिला तो काढा नाही नाही करत प्यायलाच लागतोय. आणि नको ना मला, तू ना अशी ऐकणार नाही, चल चल बाहेरच जाऊया आपण, चल ये बाहेर ये बाहेर, असं म्हणत आई आता सीमाला बाहेर घेऊन गेल्यात. बघूया आता काय काय होतंय ते, आणि मग बघूया कशी तू काढा पित नाहीस ते, असं म्हणत आईनं हातात छडीच घेऊन बसल्यात. अहो पण पट्टी कशाला आई? मुलं जेव्हा हट्टीपणा करतात ना तेव्हा आईला नाईलाजाने हातात पट्टी घ्यावी लागते. काय असं म्हणून सीमा इथे विचारते. अगं मजा केलं की मी तुझी, मी काय तुला पट्टीनं मारणार वगैरे नाहीये, चल पटकन घे बघू तो काढा. आई नको ना काढा प्लीज. अगं हे बघ पी ग पटकन, आणि हे बघ आता डोळे मीट आणि डोळ्यासमोर ना सानूचा चेहरा आण. आला चेहरा डोळ्यासमोर? हो. आता पटकन घेऊन टाक काढा, पी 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 पटकन पिऊन टाक, असं म्हणून आता शेवटी प्यायला लावलाय. आणि बघ हे बघ, आपल्या मुलांचा चेहरा डोळ्यासमोर आणला ना की कुठलीही घोट किंवा कुठलाही गोष्ट पचवू शकते आई.
तोपर्यंत इथे समीरचा फोन आलाय सीमाला आणि सीमाला तो विचारतोय की तुला आईस्क्रीम कुठला आणू? मग त्याच्यानंतर इथे पिस्ताच अवेलेबल नाही आहे, दुसरं कुठलं आणू का? तर अरे सीमा नाही, मी आई बोलते. आणि सीमाला ना डोकं धरलंय. कोणी धरलंय? समीर. अरे हे बघ, सॉरी सॉरी, सीमाचं ना डोकं धरलंय, त्यामुळे तू तिच्यासाठी आईस्क्रीम आणू नकोस. आता मी तिला काढा करून दिलाय, काढा पिऊन झोपली ना की तिला बरं वाटेल. पण तिचं ठीक आहे, तुझं सांग ना, तुला कुठलं हवंय? टुटी फ्रुटी हवं. बाबांनी सांगितलं नाही का तुला? विसरलो मी. बाबा पण नाही अजून आले. बरं ठीक आहे, मी बघतो मी काय करायचं ते. हां हां असं म्हणून आता फोन ठेवलेला आहे. आणि मग आईला सांगते उरलेला काढा पिऊन टाका चला. सीमाला सांगते चल चल पिऊन दाखव उरलेला काढा, पटकन पी, मला पट्टी घ्यायला लावू नका. हां संपव संपव संपव, शाबास हा असं म्हणतात इथे. आणि बिचारी सीमा काढा पिऊन झालेला आहे सीमाचा इथे. आणि ती तोंड असं वेडावाकडा करते. काय करायला गेले होत्या मॅडम? पेपर शोधणार होत्या घराच्या, पण बिचारीला काढा प्यायला लागतोय. तोंड बघा कसं झालंय. मजा आली ना सीमाला काढा पाजताना. तर आता इथे दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली आहे. तर बघूया सकाळी सकाळी आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते. तर इकडे बाबा काहीतरी काम करत बसलेले आहेत इथे. आणि तोपर्यंत आता इथे मिट्टूची एंट्री झालेली आहे आणि ती आल्या आल्या इथे भांडतच येते बरं का. हे काय बाबा, मला तुम्ही काहीच सांगितलं नाही का? तुम्ही सगळे ठरवून मोकळे झालात. काय आई, मला कोणी सांगावंसं वाटलं नाही, मला कोण सांगणार? This is not done ना बाबा. एक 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 मिनिट बाबा, तुला काय सांगितलं नाही? मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाचं. हां ते हसतात दोघं जण. इथे समीर पण येऊन बसतोय. म्हणजे तुम्ही आणखीन काय लपवताय माझ्यापासून? आई तू काय लपवतेस? अगं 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 मी काही लपवलेलं नाही, फक्त तुला सांगितलेलं नाही एवढंच. मग आता सांगा ना, कधी आहे लग्न? आई विकेंडला लग्न आहे ना, आणि मुहूर्त कधीचा आहे? थांब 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 थांब, तुझ्या प्रश्नांचा गोळीबार ना जरा थांबव. सांग आता, ऐक हे बघ, हा माझा आता चहा संपला ना की मी मंदिरात जातो, गुरुजींना विचारतो आणि मग त्यांनी मुहूर्त सांगितला की मग आधी तुला येऊन सांगतो. ओके, कळलं? तर पण बरं, बाकी सगळ्या गोष्टींचं काय? अरे देवा, म्हणजे तुझे प्रश्न संपतच नाही आहेत ग, असं बाबा म्हणतात. बाबा अहो लग्न म्हणजे किती प्लॅनिंग असतं माहिती आहे का तुम्हाला? मग ते बाबा म्हणतात नाही ग, तुझं आणि समीरचं लग्न ना असं चहाचा पीत पीत, चहाचा घोट पीत पीतच लावलंय ना. आणि मग त्याच्यानंतर आमचं लग्न लावलं तुम्ही, मला खूप डाऊट आहे. पण ऐका ना, एक मिनिट एक मिनिट, तुझी बंदूक जी काही आहे ना ती इकडे फिरवशील का असं म्हणून समीरकडे दाखवतात. आणि दादा तू काय एवढा हसतोयस? मेनू ठरला का? ऐक ना ऐक ना, हॉलचं काय गं? मी काय म्हणतो, म्हणजे मी काय म्हणते, आपण असं छान डेस्टिनेशन वेडिंग करूया, म्हणजे लांब असं कुठंतरी जाऊया, जयपूर उदयपूर, माझी खूप इच्छा आहे गे, म्हणजे वेगवेगळं फिरायची. बरोबर आहे मी तू, पण लग्न तुझं नाही आहे, लग्न त्यांचं आहे की नाही, मग त्यांना ठरवू देत. विसरतेस का तू? ए मला माहिती आहे रे दादा. ए स्वीटी तुम्हें चलेगा ना? बाय the way मस्त फोटोशूट भी करेंगे हम. What's your vibe? Royal यार सिंपल गाँव की गोरी टाइप? और सुनो ना, तुम्हारे वो जबलपूर में महाल है क्या? तुला कशाला पाहिजेत महाल? तुझे प्रश्नच संपत नाही आहेत ग. तू प्लीज काही प्लॅनिंग करू नको. ए दादा काय रे, आई बघ ना गा कसा करतो मला, छळतो बघतो. अरे परत प्रश्न तुझे. मग तुम्हाला वेळच्या वेळी सगळं सगळं सांगायला पाहिजे होतेस, तर मी तुला प्रश्न विचारणार नाही. अगं तुला तारीख ठरली की सांगणारच ना मी तू, असे त्या आई म्हणतात बरं का. तुला सांगितल्याशिवाय राहू का? त्यात काय ठरवायचं, ॲनिव्हर्सरी येते ना. ॲनिव्हर्सरी? कुणाची ॲनिव्हर्सरी? बघ आई, दादाला साधी तुझी ॲनिव्हर्सरीच माहिती नाही आहे असं म्हणते इकडे. आणि मग हो जानेवारीत तुमची ॲनिव्हर्सरी आहे ना. ए किती वर्ष झाली लग्नाला? तुला झाले ना त्याच्यापेक्षा एक वर्ष जास्त, 35. मी काय म्हणते दादा, आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच म्हणजे 35व्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच मकरंद आणि स्वीटीचं लग्न लावून टाकूया की आपण. अरे सुपर्ब आयडिया आहे, मस्त आयडिया की नाही? अर्थात. आणि एक आयडिया अशी ड्यू होतीच तुझ्याकडून. म्हणजे म्हणजे कायम अशा बिनकामाच्या आयडिया देते सुचतच असतात ना तुला. एक चांगली आयडिया ड्यू होती तुझ्याकडून. दादा आई बघ ना ग, हा दरवेळेला असंच करतो. काय ग मी कधीतरी येते आणि असं सगळं बोलणं चालू आहे. तर समीरच्या डोक्यात काहीतरी चाललंय आणि हे स्वीटीला कळतंय आणि ती विचार करते, लगता है दादा काहीतरी सोच रहे आई बाबा के ॲनिव्हर्सरी के बारे में, असं तिथे म्हणते. तर इकडे मिठूचं चाललंय की तुला चहा करू का कॉफी करू, तुला काही खायचं आहे का? नाही नाही मी खाऊन आले, पण मला तुझ्या हातची कॉफी दे ना आई, असं म्हणून ती सांगते. खरंच तुम्हाला सुद्धा आईच्या खाण्याची आठवण येते ना. तोपर्यंत इकडे समीर डबा विसरून गेलाय. मग स्वीटी म्हणते आई आई रुको रुको रहने दीजिए मैं दे देऊ, असं म्हणून आता इकडे कॉफी करते तुझ्यासाठी असं सांगते. इकडे सीमा मॅडम आपल्या ऑफिसमध्ये बसले आहेत. तोपर्यंत त्यांना घमंडेचा फोन येतोय आणि तो म्हणतोय की अहो मॅडम तुम्ही आज इकडे पेपर्स द्यायला येणार होतात, काय झालं? हो येणार होते, पण माझी जरा ना तब्येत बरी नाही आहे. तर हो का? अहो मग तुम्ही कुणाबरोबर तरी पाठवा ना, तुमच्यामुळे सगळी कामं इथे अडली आहेत, मी सांगितलं ना तुम्हाला. हो अहो एवढे महत्त्वाचे पेपर्स कोणाजवळ तरी कसे पाठवू मी? अहो मग आम्ही काय करायचं ते तरी सांगा ना मला. अहो मॅडम तुम्हाला कसला ना सिरियसच नाही आहे, कधी तुम्ही गावाला जाता, कधी तुमची तब्येत बरी नसते. आणि मग मला सांगा नक्की पेपर्स आहेत ना तुमच्याकडे? तर इथे म्हणते हो आहेत ना, म्हणजे आहेतच. हे बघा तुम्हाला डीलमध्ये इंटरेस्ट असेल ना तर तसं सांगा तरी आम्हाला. अहो घमंडे साहेब असं का बोलताय तुम्ही, मला इंटरेस्ट आहे. हे बघा पण ना मी आता मीटिंगमध्ये आहे, मी तुम्हाला करते नंतर कॉल. हे बघा तुम्ही कळवू नका, तुम्ही पेपर्स पाठवा असं म्हणतात. सीमाने इथे फोन कट केला आहे आणि घमंडे तिकडनं अहो मॅडम अहो मॅडम एवढंच म्हणत राहिलाय. आणि सीमाला मात्र आता टेन्शन आलं की पेपर्स कसे मिळवायचे. तुम्हाला काय वाटतं मिळवेल का सीमा पेपर? तोपर्यंत इकडे समीर दादा समीर दादा रुको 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 रुको, ये लो आपका टिफिन भूल गया था. और दादा सुनो ना, एक बात पूछनी थी आप कुछ, म्हणजे एक विचारायची होती. विचार ना. आई आणि बाबा की अभी एनिवर्सरी आहे ना, तो आप म्हणजे आपका कुछ तुमचा काय प्लॅन आहे?
मग तुला कसं का वाटलं? तुम्ही मगाशी तुम्ही बात कर रही थी ना मीतू दीदी, तो मुझे ऐसा लगा की आप कुछ सोच रहे थे. तर समीर इकडे खुश होतो बरं का. मनकवडी आहेस तू? आ ये क्या है कवडी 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 मतलब कवडी मतलब मनकवडी म्हणजे मैं तुमने पहचान लिया ना मेरे मन का, ये मनकवडी है. तो बताइए ना क्या प्लॅन है? तर काय आहे ना, आईबाबांची ॲनिव्हर्सरी आहे, तुमचं लग्न एकाच दिवशी करावं असं मी तुझं म्हणाली, पण आयुष्यात पहिल्यांदा तिनं डोकं चालवून काहीतरी बोलली आहे ती, मला आवडलं आहे तिचा तो डिसिजन. सो माझ्या डोक्यात असं चाललं आहे की आपण एकाच मांडवात दोन लग्न लावूया ना, तुमचं लग्न आणि आईबाबांचं लग्न. दो शादिया? तर हो, दो शादिया. यशवंत आणि शुभा किल्लेदार यांच्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच मकरंद आणि स्वीटी त्यांच्या मुलग्याचं लग्न आपण करणार. लेकिन आई बाबा की शादी क्यों? अरे क्यों मतलब क्यों नहीं असं म्हणून इथे तो विचारतोय. मला माझ्या आईबाबांचं लग्न बघायचं आहे, तुला बघायचं नाही का? हा हा मला बघायचं आहे असं म्हणून स्वीटी ते सांगते आणि मग असं प्लॅनिंग करते, म्हणजे गप्प बस असं सांगते. मस्त वाटलं ना प्लॅनिंग? तर आता इकडे बाबा बसलेत आणि ही म्हणतात आमंत्रण करायची यादी आहे, जरा चेक कर नीट कोणी राहिले का वगैरे. तर आई इथे डायरी वाचतायत, चेक करतायत. बरं देशपांडे सगळे लिहिलेले आहेत, ठीक आहे ठीक आहे. अहो प्रभाताईचं नाव कुठे आहे, विसरलात की काय तिला? असं कसं विसरेन, माझ्या एकुलत्या एक मेहुणीचं नाव कसं विसरेन, पण मला नाव दिसत नाही आहे. पान पलट पान पलट असं बघतात बाबा. तर आई पान पलटून बघतात आणि प्रभाताई, माधव आणि शमिका तिघांचीही नाव आहेत, आहेत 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 असं म्हणून आई सांगतात बरं का. येईल का हो प्रभाताई? येईल ग. हे बघ, तसंही शमिकाला भेटून किती वर्ष झाली, मला वाटतं शेवटचं आपण तिला मिठूच्या लग्नात पाहिलं होतं, मोठी झाली असेल नाही आता तर. आणि असं चालू आहे यांचं बोलणं. अहो मेनकाताईंचं नाव नको का? अहो, कोण? अहो असं काय करता? सीमाच्या आई, आता सीमा पाठी उभी राहिली बरं का, या दोघांचं बोलणं ऐकते. मग बाबा म्हणतात तिथे, अहो त्यांचं नाव समीर त्यांच्या यादीत घालेल ना, म्हणजे डबल डबल नावं यादीत नको म्हणून मी नाही घातलं. नाही नाही तुम्ही मला पेन द्या इकडे, मला द्या पेन, लिहायला हवं आपण नाव, असं करू नका आपण. अहो असं काय करताय, म्हणजे तू नको लिहू, मी आणि समीर बघून घेऊ ना असं म्हणतात. पण बघा समीरच्या आणि मिठूच्या सासरच्यांना तुम्ही विसरू नका, काही झालं तरी आपले व्याही आहेत ते. हां हो हो असं म्हणून इथे बाबा म्हणतात आणि इकडे सीमाना तोंड असं बघते, फिरवते आणि निघून जाते. बघूया समीरनं तरी नाव दिलंय का, तोपर्यंत ह्या दोघांची इथे बोलणी चालू आहेत. तिकडनं स्वीटी चहा घेऊन येते आणि नेमकी सीमा तिच्या समोर जाते आणि दोघी एकमेकींना असे लुक्स देत आहेत जसं काही आता बघायलाच नको, आत्ता भांडतील असं. सीमा असं बघते आणि तोपर्यंत तिथे सीमा स्वीटीकडे बघते कारण ती परत चहा आणते या दोघांसाठी. आणि तेवढ्या तिथे आई म्हणतात स्वीटीच्या आईबाबांना सुद्धा इथे बोलवायला हवं. आई बाबा तुम्ही म्हणजे आप क्या कुछ काम कर रहे हो, मैं हेल्प कर दूँ असं इथे ती विचारते.
आणि मग बाबा तिला म्हणतायत, अगं काही नाही, आता तुमचं लग्नाची तारीख जवळ येते ना, पाहुण्यांची लिस्ट करतोय, घर में शादी है, म्हणून जरा लगीन घाई. लगीन घाई मतलब लगीन लगीन म्हणजे शादी शादी और घाई म्हणजे घाई म्हणजे घाई, असं म्हणून बाबा इथे सांगतात. आणि सीमा अडून अडून बघते बरं का पाटणं. अगं मिठू समीर म्हणतायत ना की आमच्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच तुमचं लग्न करायचं आहे, म्हणून जरा गडबड चालू आहे. हां, अच्छा अच्छा अच्छा, बरं ठीक आहे ठीक आहे, असं इथे स्वीटी म्हणते. आणि मग हां, अब टाईम किधर है, जल्दी जल्दी सब काम उरकनी पडेगी. हां, हे आईची हिंदी असं म्हणून इकडे बाबा सांगतायत बरं का आईला. मग आई पुढे म्हणतात की नाही नाही म्हणता म्हणता 120 लोक हो गए, तो तुम्हारा कोई म्हणजे बुलायचं आहे का? तर नाही नाही, वो मतलब ऐसा. मग बाबा सांगतात, ये शुभा का मराठी और हिंदी है, ध्यान मत देना, ये 120 मेहमानों की यादी आहे. हा हा म्हणता दिवस उजाडेल, मग तयारी नको. हा हा मतलब तर आता हे बाबांची हिंदी, तू लक्ष नको देऊ, ये इनकी मराठी हिंदी आहे, असं म्हणून ते दोघं एकमेकांच्या मराठी हिंदीला बोलतात बरं का. आणि मग इकडे बाबा असे बघत राहतात. आणि इकडे मग आई म्हणतात, स्वीटी तुम्हारे कोई खास मैत्रीण हो तो बुलाओ, म्हणजे बताओ, हम उसको बुलावा करेंगे. मग जी ऐसा कुछ है ही नहीं स्वीटी, तुम्हारे आई बाबा से बात करेंगे हाँ हम, हो की नाही हो? तर हो. तर लगेच स्वीटी म्हणते, मेरे माँ बाबा आई बाबा कोई उसकी कोई ज़रूरत नहीं है, मी तुमको विचार नहीं रही हूँ, बोल रही हूँ, समझी. आणि हे बघ, तुम्हारी तरफ से आणखी कोणाला बोलवायचं आहे तर सांगो हां. तर इकडे स्वीटी म्हणते, ये 120 लोक मेरे ही तो है. आणि मग आता ह्या वाक्याने लगेच बाबांची मान इथे वर गेलेली आणि बाबा स्वीटीकडे असे प्रेमाने बघतायत, आई पण अगदी स्वीटीकडे खूप प्रेमाने बघतायत. मग तिला असं छान जवळ घेतायत बरं का, आणि मग छान अशी मिठी मारतायत, तिचं कौतुक करतायत, कारण तिनं ह्या घराला सगळ्यांना अगदीच आपलं मानलेलं आहे, त्यामुळे असं छान वाटतंय त्यांना. मला पण मस्त वाटलं, तुम्हाला वाटलं का प्रेक्षकांनो ते सांगा बरं का. तर आता इकडे सीमा फ्रेश होऊन आलेली आहे बरं का, आणि मग इकडे समीर काहीतरी करत बसलाय. तर काय रे, काय करतोयस इतक्या रात्रीचं, काय चाललंय तुझं, असं म्हणून ते सीमा विचारते. आणि मग तो म्हणतो, अगं आमंत्रणाची लिस्ट बनवायची आहे ना, ती बनवतोय. आमंत्रणाची लिस्ट? पण ती तर बाबा बनवतायत ना, असं काहीतरी सीमा इथे म्हणते. आणि लिस्ट असं म्हणते आणि बघूया पुढे काय होते ते. आणि ती लिस्ट घेते डायरेक्ट ओढून, बघू असं म्हणते आणि घेते. आणि बघ बरं कोणी राहिलं नाही आहे ना वगैरे. आणि मग सीमा ती नावं चेक करते त्याच्यामध्ये आणि मग ती वाचतीये आणि मग पुढे म्हणते की ह्याच्यात माझ्या आईचं नाव नाही आहे. तर इथे समीर तिला काय म्हणतो बरं का, अगं ती बाबा मेन लिस्ट करतायत ना, तर त्याच्यात नाव असेल असं म्हणून ते समीर सांगतो. यात नाही आहे ना, मग बाबांच्या लिस्टमध्ये नक्की असेल, कारण मी ते कलिग्ज आणि ह्याची म्हणजे ही बाकीची लिस्ट आहे, पण बाबांच्या लिस्टमध्ये असेल, दुसरी लिस्ट बाबा बनवत आहेत की असं इकडे सांगते. मग त्याच्यानंतर समीर सीमा म्हणतीये की बघूया पुढे काय काय, तशी ती मेन लिस्ट आहे. तर हो, मग त्या मेन लिस्टमध्ये सुद्धा माझ्या आईचं नाव नाही आहे असं इथे आता सीमाने सांगितलं आहे बरं का. आणि ती डायरी अशी रागाने बंद करते आणि समीरकडे बघते, ती पण मेन लिस्ट नाही आहे, ही लिस्ट आणि ती लिस्ट असं दोन्ही आपण मर्ज करणार आहोत आणि मग एक फायनल लिस्ट करणार आहे. त्या फायनल लिस्टमध्ये ती मेन लिस्ट असणार आहे. मी एक काम करतो ना, त्या मेन लिस्टमध्ये आईचं नाव टाकतो ना. मग आता सीमा ओढून चिडून घेते आणि काही गरज नाही आहे, मी सांगितल्यानंतर माझ्या आईचं नाव लिस्टमध्ये घालायची काही गरज नाही आहे असं ती चिडून म्हणते. तुम्हाला तिला बोलवायचं नाही आहे ना, मग नका बोलवू असं आता पुढे ती म्हणते. तसंही आजवर घरात माझ्या या घरात कमी अपमान झाला आहे. अगं सीमा, अपमान कसला यात, अगं आपण सगळ्यांनी मिळून बनवायची यादी, आपण आपल्या पाहुण्यांची यादी सगळ्यांनी मिळून बनवायची असते. हो, पण माझ्या आईची आठवण ना तुला झाली ना तुझ्या आईबाबांना झाली, मग माझ्यासमोर तिला बोलवायचं नाटक उगाच कशाला करताय? आता फायनल लिस्टमध्ये माझ्या आईचं नाव घालायचं नाही म्हणजे नाही असं म्हणून आता सीमाबाई चिडलेले आहे. तर समीर तिच्याकडे बघतच राहिलाय. सीमाने एवढं पण असं तोडायला नको होतं, कारण आईने स्वतः त्या लिस्टमध्ये नाव घालायला सांगितलेलं ती ऐकतीये ना, तरी पण हे असं म्हणते. तुम्हाला काय सीमाचं वागणं बरोबर वाटतं का चुकीचं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि समीर आता टेन्शन आलंय. आणि मग इथे उद्याच्या भागामध्ये स्वीटी नाही ती काहीतरी लपवते आणि मग ते म्हणतात किताब आहे, कुठलं किताब आहे बघू तरी, अरे दाखव तरी. तर ते पुस्तक असतं कसलं, मराठी शिकायचं. आणि आता उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो स्वीटी ते आईच्या पाया पडते आणि मग बहुतेक ह्या दोघींचं नातं अजून एक वेगळं तयार होतं आहे आणि ट्युशन सुरू होणार आहे दोघींची.
शुभा इथे उद्या त्या बुकिंगच्या इथे रजिस्ट्रेशनच्या फॉर्मवर सही करतील का जाणून घेण्यासाठी बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आणि हो, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.